पण आपला रवी दादा आहे तो हातावरती गरीने मासे गरवतोय. म्हणजे ही जुनी पद्धत आहे हाताच्या साहाय्याने गरी टाकून मासे गरवण्याची. मी तुम्हाला दाखवतोय बघा. तो बघा, गरी टाकली आहे, बघूया त्याला मासा लागतो काय. तर नमस्कार मंडळी, मी अमोल स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणवारी यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावणातून अधूनमधून असा पाऊस ऊन असा खेळ चालू असतो, परंतु पाऊस काही पडत नाही गावाकडे आणि कडकडीत असं ऊन पडलेलं आहे. आणि दुपारचे वाजले 2 ते 2:30 आणि मामाचे मुलगे आपल्या दीपक आणि संकेत आले आणि ते बोलले चला मासे गरवायला जाऊया आणि त्यासाठी आपण आलो आहे तिवरी बंदरला. तर मंडळी, मासे गरवण्याची मजा तुम्हाला या ब्लॉगमधून मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर कोकणातली अशीच मजा पाहण्यासाठी कोकणवारीला सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आता खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे मासे गावाला. पहिलीच एक रेनवी लागलेली आहे आपल्या भावाला. तर बघूया आपल्याला कसे मासे भेटतायत. अजून थोडं वाट बघावी लागेल, बघूया. आणि एकच आता सुरुवात आपली झालेली आहे. पुन्हा एकदा प्रयत्न चाललेत मासे गरवण्याचे बघताय. आणि इथे गौरव दादा आमच्या आधीपासून आहे आणि कल्पेश यांचे पण प्रयत्न चालू आहेत मासे गरवायचे. गेला मोठा.
ते आपलं काय खायला करू ना आत्ता दुसरी गरी मारते.
तर मंडळी आता या ठिकाणी आणखीन मंडळी वाढायला सुरुवात झालेली आहे मासे गरवायला. तुम्हाला दाखवतो, इकडे कैलास आलेला आहे आपला, कैलास शित्तप आणि इथे पंक्या रेवाळे बघा इकडे आलेले आहेत. आता हळूहळू इकडे गर्दी वाढेल या धक्क्यावरती, कारण जसा दिवस मावळ तिकडे जातो तसे इकडे भरपूर जण असतात मासे गरवायला. आणि मित्रांनो बघू शकता तुम्ही, आता कैलास पटकन इथे रॉड जोडतोय आणि त्याला चांगला अनुभव आहे. मोठे मोठे मासे गरवण्यामध्ये अनुभवाचा बादशाह मानला जातो. तांबोशा मोठ्या मोठ्या गरवलेल्या आहेत त्याने. तर मंडळी इकडे कैलास आला आहे आत्ताच आणि त्यानं ते गरीला आता अवीस लावलेला आहे. तर ते अवीस लावलेलं आहे म्हाकूळ. आता बघूया गरी टाकतोय. आणि आता इथे पहिले दोन होते, आता चार झाले गरवणारे. बघा गर्दी आता वाढायला लागलेली आहे.
होय, काय वाढायला लागतील एवढीच ती एवढ्या डब्यात बसली सगळी. हा.
तर मंडळी नमस्कार, आपण आहोत तिवरी बंदरला मासे गरवायला आलो आहे. आणि सुरुवातीला इथे 2-3 जण होते, पण आता बघता बघता इथे गर्दी वाढलेली आहे आणि जवळजवळ 8 ते 10 जण इथे मासे गरवायला आलेले आहेत. अगदी मालगुंड, निवेंडी, वरवडे या गावांतून इथे मासे गरवणारी मंडळी आलेली आहे. तुम्हाला दाखवतो. तर इकडे बघा, इकडे आमचा कैलास आहे, इथे गरवतोय, त्याला एक मासा लागलाय. आणि त्यानंतर इकडे बघताय, इकडे बरीचशी मंडळी आहेत इकडे.
आणि तिकडे पण आहेत. आणि इकडे आपला रविदादा खास निवेंडी भुत्तेवाडीतून राख्या आलेला आहे मासे गरवायला. तर मित्रांनो, इथे गरवण्याचा कार्यक्रम चाललेला आहे आणि रेनव्या आणि ढोमी मासा लागतोय सर्रासपणे. तर बघूया, हा बघा ढोमी बघा बघा. तर एक मासा यांना गावलेला आहे. इथे राख्या आता गरवतोय आणि रविदादा झाबली सांभाळतोय. तर बघूया कोणाला किती मासे गावतात. तर मित्रांनो, ही सगळी आपण मजा बघतोय आपल्या वरवडे गावच्या तिवरी बंदर या ठिकाणाहून. आणि मोकळं असं वातावरण, कडाक्याचं ऊन पडलेलं आहे. खरं तर श्रावण महिन्यामध्ये अधीमधी ऊन तर अधीमधी पावसाच्या सरी बरसत असतात, परंतु यावर्षी चित्र काहीतरी वेगळं असं दिसतंय. तर मित्रांनो, अशा मोकळ्या वातावरणामध्ये हा मासे गरवण्याचा इथे प्रयत्न चाललेला आहे सर्वांचा तिवरी बंदरमध्ये. आणि ही सगळी मजा मी या खडकावरती बसून बघतो. तर मंडळी, बघूया किती कोणाला मासे गावताय. तर मंडळी, प्रत्येक जण आपापल्या परीने मासे गरवतोय आणि इथे आपला कैलास आहे. आपण कैलासला विचारूया की काय त्याचा अनुभव आहे, म्हणजे मासा लागलाय रॉडला हे कसं समजतं काय, हे आपण त्याला विचारूया. कैलास नमस्कार, काय मासे गरवायला आलाय, काय तुझा अनुभव आहे?
नमस्कार. होय. अनुभव म्हणजे कसा, तुम्हाला कुठल्या माशाचा अनुभव पाहिजे ते फक्त सांगा. हे कसं सांगायला म्हणजे आता आपण गरवतो डोमी.
हा,
डोमी कसं छोटा बाईट मारतो, म्हणजे जास्त जोरात ते ओढत नाही. आणि रेड स्नॅपर तांबवशी असते, तो मोठा बाईट मारतो, म्हणजे तो कसा ताकदीने ओढत नाही तो.
तर आता समज छोटा मासा गरवायचा असेल तर रॉडची ही काय असते, म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही हे करता?
ना आपल्याला कास्ट करू का, कास्ट जेवढी करायची ना तेवढ्या तसा रॉड पाहिजे आपल्याला. 8 फूट रॉड येतो, 6 फूट रॉड येतो, 9 फूट येतो.
हा हा.
मी जास्त करून 9 फूटच रॉड यूज करतो.
तर यावर्षी किती मासे गरवलेस आहे तू?
या वर्षी जास्त नाही आहे. यावर्षी पाऊस पण लेट झाला, त्याच्यामुळे मासा पण समुद्राने थोडा हे केलं, म्हणजे जास्त कसं उतरली नाहीत वगैरे, त्याच्यामुळे मासा कमी आला.
तर मंडळी, कैलासने आपला अनुभव सांगितलेला आहे, म्हणजे मासे गरवताना कशा पद्धतीने गरवले जातात आणि मासाच्या साईजनुसार, म्हणजे मासा केवढा मोठा आहे यानुसार ते आपलं संपूर्ण नियोजन त्यांचं असतं की किती लांब गरी टाकायची काय. तर मित्रांनो, आज खूप अशी गर्दी आहे तिवरी बंदरला आणि ही सगळी मजा मी पण बघायला आलो आहे आपल्या भावाबरोबर. ती दीपक आणि संकेत आलेले आहेत. आणि जशी आता संध्याकाळ होईल तशी मित्रांनो इथे गर्दी आणखीन वाढत जाण्याची शक्यता आहे.
लाट मारत.
मारली इकडे पाय सर.
तर मंडळी, इथे जवळजवळ 10 जण हे रॉडच्या साहाय्याने मासे गरवत आहेत, पण आपला रवी दादा आहे तो हातावरती गरीने मासे गरवतोय. म्हणजे ही जुनी पद्धत आहे हाताच्या साहाय्याने गरी टाकून मासे गरवण्याची. मी तुम्हाला दाखवतोय बघा. तो बघा, गरी टाकली आहे, बघूया त्याला मासा लागतो काय. तर मित्रांनो, आता नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे रॉडचं, त्याच्यामुळे सर्रासपणे सर्वजण रॉड वापरतात, कारण रॉडवरती मासे गरवणं सोपं होतं. पण पहिल्यांदा अशा पद्धतीने मासे गरवायचे सर्वजण. आणि रवी आता बघा गरी टाकले, बघूया त्याला मासा लागतोय काय. इथे सर्वजण गरवतात आणि एका काकांना मासा लागलाय. तर हा बघा केंड मासा कसा आहे बघा, हा मासा फुगत जातो.
त्याला वाईट समजलं
<laughs>
तरी काय.
तर मंडळी, मगाशी आपण बघितला तो केंड मासा आणि हा मासा याला बैल मासा म्हणतात. हा बघा काटा बघा याच्या पाठीवर केवढा. तर बघूया आता इथे मासे गरवण्याची ही लगबग सुरू आहे आणि प्रत्येकजण प्रयत्न करतोय मासे गरवण्याचा. तर मंडळी, कैलासला बघा एकाच गरीला 3 ढोमी लागलेली आहेत. तर नमस्कार मंडळी, आम्ही दुपारी मासे गरवायला आलो होतो आणि बघता बघता इथे संध्याकाळ झालेली आहे आता. तर संध्याकाळचं इकडचं वातावरण कसं आहे हे मी तुम्हाला दाखवतो. इथे भरपूर जण गरवत आहेत रॉडच्या साहाय्याने. जवळजवळ 10 ते 12 जण होते. हे काका पारंपरिक पद्धतीने गरी टाकली होती, पण त्यांना गोवाबरा काय लागलेला नाही. तर आणखी इकडे काही मित्र आहेत. आणि मित्रांनो, इकडे बघा सुंदर असा नजारा, सुंदर अशी संध्याकाळ तिवरी बंदरची ही दृश्य मी तुम्हाला दाखवतोय.
तर मंडळी, आता आम्ही घरी निघतोय. तर जवळजवळ आम्हाला बऱ्यापैकी मासे गावलेत. हे बघा, हे बघा. तर हे दोघं आपल्याबरोबर होते, मामाचे मुलगे. आणि आता आम्ही निघतोय घरी जायला. तर चला जाऊया घरी. तर ही मासे पकडण्याची मजा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न होता तिवरी बंदरमधली. तर व्हिडिओ आवडली तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा तुम्ही कोकणवारी, आपल्या कोकणातली ही आगळी वेगळी अशी मजा सारी. आणि आम्ही निघालोय घरी आणि इकडे अजून भरपूर जण गरवण्याचा प्रयत्न चालला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.